श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे अडुसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण अष्टमी, रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एक्केचाळीस. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. आजपर्यंत असा एकही संत झाला नाही की त्याला समाजापासून त्रास झाला नाही. माझ्यासारख्या साध्या सरळ स्वभावाच्या व्यक्तीलाही आजपर्यंत समाजाकडून खूप त्रास झालेला आहे. काही त्रास तर तुमच्या देखतही झालेला आहे, हे तुम्ही पाहिलंच असेल. हा असा त्रास आम्ही केवळ दैवी शक्तीच्या प्रभावाने सहजरित्या सहन करीत असतो. मला झालेला त्रास माझ्या भक्तांना होऊ नये याची मी काळजी घेत असतो. आमच्या सारख्यांवर आलेल्या प्रसंगातून भक्तांनीही त्यांच्या कुवतीप्रमाणे जास्तीत जास्त त्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे. मला जेव्हा तुमच्याकडून तसा प्रतिसाद मिळेल तेव्हाच मला खरे समाधान लाभेल. ज्या अधिकारी व्यक्तींमध्ये ईश्वराचे म्हणजेच ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असते त्या व्यक्ती कधीही चमत्कार करून दाखवत नसतात. येथे ईश्वरी शक्तीची अनुभूती सर्वसामान्यांनाही त्यांच्या श्रद्धेप्रमाणे येतच असते. त्यामुळेच आपला हिंदू धर्म हा येथे कायम टिकून राहिला आहे. शिवाय तो वाढतच गेला आहे. सर्वसामान्य माणसांनी रोजच्या जीवनात काहीतरी साधना करणे आवश्यक असते. आपल्याकडे एका जागी स्थिर राहून जपजाप्य करणे यालाच साधना म्हणतात. पूर्वीच्या काळी साधू संत अनंतकाळ एके ठिकाणी स्थिर राहून साधना करीत, त्यामुळे त्यांची खूप प्रगती होत असे. जे साधू एका जागेवर स्थिर न बसता नित्य फिरताना दिसतात त्यांची प्रगती विशेष होताना दिसत नाही. अध्यात्मात समाधी ही शेवटची पायरी समजली जाते. समाधी एकदा लागली की ती आपोआपच उतरणे गरजेचे असते. काही माणसे अशी समाधी उतरत असताना पुन्हा समाधी लावून बसतात. अशा या समाधीला संजीवन समाधी असे म्हणतात. काही व्यक्तींना समाधी लावून पुन्हा ती उतरवताही येत असते. अशा समाधीला तंत्र समाधी असे म्हणतात.
खरे पाहता समाधी ही आपोआपच उतरणे आवश्यक असते. काही व्यक्ती मात्र कायम समाधीस्थ राहतात व ते कधीही त्यातून जागे होतच नाहीत व जागे होऊ लागले तर पुन्हा समाधी लावतात. अशी अवस्था श्री ज्ञानेश्वरांच्या बाबतीत घडली आहे. त्यामुळेच ज्ञानेश्वरांच्या समाधीला संजीवन समाधी असे म्हणतात. श्री ज्ञानेश्वर हे जिवंतपणेच समाधी लावून बसलेले आहेत. आज या गोष्टीला सुमारे सातशे वर्षांचा काळ उलटला असला तरी समाधीच्या ठिकाणी अस्तित्वात आहेत. जेथे जीव असतो तिथेच शिव असतो असे शास्त्र असल्यानेच मी फक्त श्री ज्ञानेश्वरांच्या आळंदीच्या जिवंत समाधीला नमस्कार करीत आलो आहे. ज्या समाधीचे ठिकाणी मृतदेह आतमध्ये ठेवलेला असतो अशा मृत व्यक्तीच्या समाधीला नमस्कार करण्याची आपल्या शास्त्रात प्रथा नाही. श्री ज्ञानेश्वरांच्या समाधीप्रमाणे श्री शृंगेरी पीठामध्ये तेथील पहिले शंकराचार्य श्री
सुरेश्वराचार्य.
यांचीही त्यांनी जिवंतपणे घेतलेली समाधी दिसून येते. आद्य शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या चारही पीठावरील पीठाधीश हे शिवस्वरूपच असल्याने त्या सर्वांच्या पश्चात तेथे त्यांच्या समाधी बांधलेल्या दिसून येतात व त्या सगळ्यांवर शिवलिंगही स्थापित केलेली दिसून येतात. त्या शिवलिंगावर रोज मंत्रोच्चाराने अभिषेक चालू असतात. आपल्या धर्मात शिवलिंगावरील अभिषेकाला फार महत्त्व आहे. मनुष्याचा देह हा लिंग देह आहे. मनुष्य जेव्हा शिवलिंगावर अभिषेक करीत असतो तेव्हा ते शिवलिंग हळूहळू स्वच्छ होऊन त्यावरील धूळ धुतली जात असते. मनुष्याचा देह हा लिंग देह असल्याने जेव्हा तो शिवलिंगावर अभिषेक करून ते स्वच्छ करतो तेव्हा त्याच वेळी त्या मनुष्याचा देह सुद्धा एक प्रकारे स्वच्छ व पापमुक्त होत असतो आणि त्याच्या मनातील पापी विचार दूर होऊन त्याला सुबुद्धी प्राप्त होत असते. मुळात मनुष्याचा देह हा वासनेने बरबटलेला असतो. त्यामुळेच असे शिवलिंगावर अभिषेक केल्याने मनुष्याची पापे नाहीशी होऊन पापक्षालन होत असते. तुम्ही क्षेत्राच्या ठिकाणी गेल्यावर तेथील पुजारी पहा, ते नित्याने पूजा अभिषेक करीत असतात. त्यामुळे त्यांच्या देहावर वेगळेच तेज दिसून येत असते. संसारी माणसाला असे तेज येणे फार कठीणच आहे. सर्वसामान्य माणसाने कितीही पवित्र राहण्याचा प्रयत्न केला तरी त्याला त्यात अडचणी येतच राहतात व त्यामुळे त्याला श्रेष्ठत्व येऊ शकत नाही. सर्वसामान्य माणसाचा उद्धार होण्यासाठी त्याला वैराग्यशील, ज्ञानी, निर्लोभी व निष्कलंक गुरु लाभणे आवश्यक असते. गुरूंच्या मार्गदर्शनाप्रमाणे आचरण केल्याने तसेच भगवंताचे सतत नामस्मरण करण्याने मनुष्याच्या आतील सुप्त ईश्वरी शक्ती जागृत होऊन सदैव कार्यरत राहते. सर्वसाधारण सर्व भक्तांनी रामरक्षा, व्यंकटेश स्तोत्र, दक्षिणामूर्त्यष्टकम स्तोत्र, संकटनाशनम स्तोत्र तसेच गीता, गुरुचरित्र, गुरुचरित्र अवतरणिका इत्यादीचे नित्य वाचन पठण करावे.
तसेच श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमः शिवाय असे नामस्मरण करावे. म्हणजे गुरुपरंपरेतील आमच्यासारख्या सर्व गुरूंचे स्मरण केल्यासारखे होऊन त्यांचे आशीर्वाद लाभतात. श्रेष्ठता नसलेल्या व्यक्तीला गुरुस्थानी मानून नमस्कार केला तर पुण्याचा क्षय होऊन मनुष्य बुद्धिहीन होतो. मनुष्याला जीवनात पैसा, नातेवाईक, एखादी वस्तू वगैरे आधार देऊ शकत नाहीत, तर ईश्वरी शक्तीच खराखुरा आधार देऊ शकते, हे लक्षात ठेवा. पूर्वी समाजात नव्याण्णव टक्के माणसे धार्मिक व एक टक्का नास्तिक असत, परंतु आता उलट झाले आहे. सध्या नव्याण्णव टक्के नास्तिक तर फक्त एक टक्का धार्मिक असं अवघड वातावरण होऊन बसले आहे. शिष्यांनी कर्तव्य भावनेने वाचन पठण करावे, परंतु तसे घडत नाही. त्यामुळेच त्या शिष्यांना विकृती येऊ लागते. गुरूंच्या अंगी एवढे सामर्थ्य असते की त्यांच्या केवळ दर्शनाने शिष्याला उत्साह येतो. त्याच्या गुणदोषांची आवरणे गळून पडतात व त्याचे मन ईश्वर चिंतनाकडे ओढ घेऊ लागते. गुरु शिष्य परंपरा चालू राहण्यासाठी दोघांचीही पात्रता, दर्जा सारखाच उच्च असावा लागतो. आपल्याकडे मातृदेवो भव, पितृदेवो भव प्रथम म्हटले जाते,
कारण तेच जीवनाच्या सुरुवातीला प्रत्येकाचे गुरु असतात.
तसेच लग्न झालेल्या स्त्रिया पतीलाच गुरु मानित असतात. शास्त्राप्रमाणे हेही तितकेसे योग्य नाही. पूर्वीच्या काळी पती हे ऋषीमुनी असत व ते ईश्वर सेवेत रममाण राहत असत, म्हणून तेव्हा ते योग्य होते. तुम्हाला जीवनात जोपर्यंत श्रेष्ठ दर्जाचे गुरु लाभत नाहीत तोपर्यंत तुम्ही तसे वागायला काहीच हरकत नाही. परंतु श्रेष्ठ दर्जाचे गुरु लाभले असताना त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे हे एक प्रकारे पापच असते. एकंदरीत विचार केला तर गुरु शिष्य हे नाते पूर्वीच्या ऋणानुबंधाप्रमाणेच जोडले जात असते. त्यामुळेच गुरु योग्य दर्जाचे असले तरी समाजातील सर्वच माणसे त्यांचे शिष्य होऊ शकत नाहीत, हे तुम्ही अभ्यासिले असेलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.